आपलं पवित्र मतदान महायुतीचे आपले लाडके उमेदवार आणि खऱ्या अर्थानं आपली निरा असेल, आपली पंचक्रोशी असेल, तुमचा माझा पुरंदर तालुका असेल, तुमची माझी त्या ठिकाणी हवेलीची जनता असेल, यांचं भवितव्य घडवण्यासाठी आणि आपल्या प्रत्येक कुटुंबाची आर्थिक उन्नती, आर्थिक उंची सर्व माध्यमातून त्या ठिकाणी वाढण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं शिवसेना, भारतीय जनता पक्ष, रिपाई आणि मित्र पक्षाचे उमेदवार आणि आपले अनुभवी त्या ठिकाणी नेतृत्व आदरणीय विजयबापू शिवतारे बापूंच्या मतदानाच्या त्या ठिकाणी आपल्याला मिळणाऱ्या मशीनवर धनुष्यबाणाच्या शेजारचं बटन दाबावं आणि हा संदेश त्या ठिकाणी आपल्या कुटुंबापासून, आपल्या मित्रपरिवारापासून, आपले नातेवाईक, आपले सहकारी सगळ्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवावा. यासाठी आजच्या या सांगता सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपले लोकप्रिय उमेदवार आणि खऱ्या अर्थानं 23 तारखेच्या मतमोजणीमध्ये 50,000च्या फरकानं त्या ठिकाणी निवडून येणारे आपले उमेदवार आणि त्याच्यानंतरचं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी ठरेल. त्यासाठी आपण काही लोकांनी माझ्या अगोदर सांगितलं, आमच्या ठाकरे साहेबांनी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे. 23 तारखेच्या नंतर जे मंत्रिमंडळ तयार होईल त्याच्यामध्ये तुमची माझ्या मनातली जी खंत आहे ती बाजूला सारली जाणार आहे आणि येत्या मंत्रिमंडळामध्ये पुरंदरच्या आमदार त्या ठिकाणी विजयबापू शिवतारे कॅबिनेट मंत्री झाले असतील या विचारानं त्या ठिकाणी आपण पुढे चाललोय. आज सांगता सभेचा कार्यक्रम आहे, घराघरामध्ये त्या ठिकाणी पोहोचलाय की 5 वर्ष आपण काय पाहिलं, 5 वर्ष किती अडचणी झाल्या, विकासाला अडसर ठरलेला. मधल्या काळामध्ये साकेतजी आपण पाहिलं की आमदार झाल्या झाल्या पहिल्या ह्या व्यक्तीने काय काम केलं, तर एक दिवस त्याच्यामध्ये फलटणचे एक डॉक्टर रात्री 11 11:30 वाजता त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जरा लिफ्ट बंद करा थोडं, जरा लिफ्ट बंद करा थोडा टाइम केला बंद बाबासाहेब. यांनी काय केलं तर 5 वर्षापूर्वी आमदार झाल्या झाल्या सासवडमध्ये स्पीड ब्रेकर टाकले. ते स्पीड ब्रेकर रात्रीच्या येणाऱ्या माणसाला धक्का मारतायत, अँब्युलन्स मध्ये त्या ठिकाणी जाणाऱ्या रुग्णाला धक्का मारतायत, जाता येता 24 तास कुणी आलं तर धक्का मारतायत. नुसतं 24 तास नाही तर 5 वर्ष त्या आमदारांनी टाकलेले त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर तालुक्याच्या विकासाचे स्पीड ब्रेकर ठरले त्यामध्ये, तालुक्याच्या विकासाचे. आणि मग अशा प्रकारचे त्या ठिकाणी निष्क्रिय आणि तालुक्याला त्या ठिकाणी अडचण आणून ठेवलेल्या या विद्यमान आमदारांना त्याच्यामध्ये बाजूला सारण्यासाठी निर्णय घेणारी ही सभा त्या ठिकाणी आज या ठिकाणी आहे. आपण पाहिलं की 18 पगड जातीची आपण माणसं, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला आपले लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि त्यांच्या सरकारनं, भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं, मग तो बांधकाम मजूर असू द्या, तो केस कीर्तनामध्ये काम करणारा आमच्या त्या ठिकाणी मनुष्य असू द्या, तो कुंभार असू द्या, तो कुठल्याही त्याच्यामध्ये काम करणारा मनुष्य असू द्या, त्याला त्याच्यामध्ये प्रपंचापर्यंत मदत देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून चाललं. आणि त्याला साथ खऱ्या अर्थानं राज्य सरकारची पाहिजे. आणि राज्य सरकारमधून चाललेली मदत मग ती लाडक्या बहिणींची असेल, मग त्या ठिकाणी वडीलधाऱ्यांना एसटीच्या सुविधाची असेल, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आपल्या तरुणांना दोन हाताला काम देण्याची असेल, ही सगळी त्या ठिकाणी मदत मिळवायची असेल तर येतं राज्य सरकार हे महायुतीचं आलं पाहिजे. यासाठी आपण त्या ठिकाणी एकत्रित येऊन कामाला लागलो. मी आधी बोलून त्या ठिकाणी आपला वेळ घेणार नाही, पण निश्चितपणानं आम्ही सगळेजण जे बापूंनी त्या ठिकाणी अनुभव त्यांचा आहे, जे उद्याच्या काळामध्ये आपलं काम करून दाखवणार आहेत, त्या सगळ्या कामाच्या पाठीमागं भारतीय जनता पक्ष भक्कमपणे उभा आहे हे सांगण्यासाठी आम्ही मुद्दा या ठिकाणी आलो आहोत. आमचे त्या ठिकाणी बाबाराव जाधवराव आहेत, जालेंद्र भाऊ आहेत, शेखरजी आहेत, सचिनराव मध्ये बसलेत, संतोष बसले त्या ठिकाणी, मयूर आहे इकडे, त्याच्यामध्ये आमचे ठाकर आहेत, आमचे त्या ठिकाणी इथं सभापती मोकाशी बसलेत, सगळीच माणसं म्हणजे बाळासाहेब आहेत, साकेत आहे, त्याच्यामध्ये या निरे गावामध्ये काम करणारे सत्येंद्रजी असतील, उमेश असतील, नाना जोशी असतील, त्या ठिकाणी कुंभाराजे असतील, हे सगळे माणसं ताकदीने त्या ठिकाणी आहेत. तुम्हाला मी एकच सांगतो, ज्या पद्धतीनं बापू महायुती काम करते या प्रचारामध्ये तुम्हाला एक साधं कालचंच उदाहरण सांगतो की आपली त्या ठिकाणी दौंडसाठी सभा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची होती. आम्ही त्यांना काल मेसेज टाकला मी स्वतः, म्हणलं आम्हाला त्याच्यामध्ये भेटायला तुम्हाला वरवंडला यायचंय. सकाळी 7:28 फोन आला आणि डायरेक्ट क्लिअर म्हणले की देवेंद्रजी बोलतायत आणि त्यांनी सांगितलं की तालुक्यात कसं चाललंय, तुमच्या मतदारसंघात कसं चाललंय. मी सांगितलं भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता बापूंचं आणि महायुतीचं काम पूर्ण ताकदीनं करतोय. तर ते म्हणले वरवंडला यायची गरज नाही, आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस महत्वाचा आहे. मला कसल्याही परिस्थितीमध्ये विजय बापू चांगल्या मताधिक्याने निवडून आले पाहिजे. हा संदेश त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सकाळी सांगितला. अनेक काम आहेत, अनेक विषय आहेत, अनेक गोष्टी आहेत, ते त्या ठिकाणी बापू आपल्याला सांगतील. निश्चितपणे चिठ्ठी आली की विकास कामांचं सांगा, अमोलजी विकास कामं बापूच सांगतील आणि बापूच करतील आणि त्यासाठी बापूंना आपण प्रचंड मताधिक्याने विजय करा. बापू कॅबिनेट मंत्री झाले असतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.